दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गायब झालेली बस. कोल्हापूरजवळच्या वडगाव गावातील लोकांसाठी एस टी स्टँडवरची रात्रीची साडे अकरा वाजताची बस ही रोजची सोय होती. ही बस थेट पुण्याहून सुटून वडगाव, अजून काही खेडी पार करत शेवटी घाटमाथ्यावरील जांभळी घाटमार्गे नांदगावला पोहोचायची. लोक म्हणायचे, रात्रीची ही बस नाही तर गाव अंधारातच अडकलेलं वाटतं. पण हळूहळू विचित्र गोष्ट घडू लागली. तिकीट काउंटरवर रोज फुल बुकिंग दाखवलं जाई. तिकीट मिळायचीही, सीट नंबरसकट. पण ती बस सुटली तरी गावात कधी पोहोचतच नसे. प्रवासी कुठे जातात याचा पत्ता लागत नसे. सुरुवातीला लोकांनी गप्प राहणं पसंत केलं. कुठेतरी रद्द झाली असेल, गाडी खराब झाली असेल, असं समजून टाकलं. पण सलग आठ दिवस एकही प्रवासी नांदगावला पोहोचला नाही आणि त्या बसच्या ड्रायव्हर-कंडक्टरचीही कुठेही नोंद नव्हती. अमर मोरे, पुण्यातला एक पत्रकार. त्याला हा प्रकार कळल्यावर तो थेट वडगावला पोहोचला. स्टँडवर चौकशी केली तर क्लर्कने सांगितलं, "साहेब, रोज रात्रीची बस सुटते, बोर्डवर नंबर लावतो मीच. बुकिंग कॉम्प्युटरवर होतं, सीट्स फुल दाखवतं, पण प्रवासी कुठे जातात कोणालाच माहीत नाही." अमर थक्क झाला. त्याने तिकीट काढलं. दुसऱ्या दिवशी रात्री साडे अकराची बस दिसेल का, नसेल तर काय घडतं हे त्याला स्वतः पाहायचं होतं. त्या रात्री अमर स्टँडवर गेला. तिकीट त्याच्या खिशात. घड्याळाचे काटे अकरा पंचवीस वाजले तसे पांढरट दिव्यांच्या उजेडात एक लालकरडी एसटी धुक्यासारखी पुढे आली. ड्रायव्हरने काळा कोट घातला होता, चेहरा अस्पष्ट. कंडक्टरने काही न बोलता अमरकडचं तिकीट घेतलं, सीट दाखवली. बस अर्धी भरलेली वाटत होती. लोक शांतपणे बसले होते, कोणीही काहीच बोलत नव्हतं. त्यांचे चेहरे धूसर दिसत होते, जणू काही धुक्यातून पाहतोय तसं. अमरच्या अंगावर काटा आला. बस सुरू झाली. बस शहर मागे टाकून अंधाऱ्या रस्त्यावरून निघाली. रस्त्यावर दिवे नव्हते, फक्त बसचे हेडलाईट्स. आणि अचानक बस एका वळणावर आली आणि जांभळी घाटाकडे वळली.
तो रस्ता फार धोकादायक मानला जायचा. गावकरी सांगायचे, इथं पूर्वी भीषण अपघात झाला होता. बस खोल दरीत कोसळली. सगळे प्रवासी मेले. त्यानंतर रात्री त्या घाटावरून जाणारी बस गायब होत असे. अमरने मागच्या खिडकीतून पाहिलं. मागचा रस्ता नाहीसा झाला होता. फक्त काळोख, धुके आणि दरीतून उठणारा थंड वारा. अचानक बसमधले प्रवासी डोळे मोठे करून अमरकडे पाहू लागला पाहू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर जखमा, रक्त, सुजलेले डोळे दिसू लागले. ते साधे प्रवासी नव्हते, ते सगळे त्या अपघातात मेलेले लोक होते. कंडक्टरने थंड आवाजात विचारलं, "तिकीट घेतलंस ना? आता परत जायचा प्रश्नच नाही. तू आमच्यातलाच झालास." अमरच्या अंगावर भीतीने घाम फुटला. त्याने खिडकीतून उडी मारायचा प्रयत्न केला, पण बाहेर दरी होती. बस जोराने घाट उतरू लागली. अमरला वाटलं आता संपलं. पण त्याक्षणी त्याच्या खिशातल्या मोबाईलचा फ्लॅशलाईट चालू झाला. तो चमचमता उजेड बसमध्ये पसरला. तेवढ्यात सगळे प्रवासी किंचाळले, त्यांचे चेहरे हवेत विरून गेले. बसचाही आवाज थांबला. अमर डोळे उघडे उघडून पाहतो तर तो स्टँडवरच्या बाकावर झोपलेला होता. सकाळचे सात वाजले होते. तिकीट खिशात होतं, पण त्यावर लिहिलं होतं, हा तिकीटधारक रात्री साडेअकराच्या बसमध्ये प्रवास करून कधीच परत येणार नाही. अमर हादरला. तो उठून चौकशीला गेला, पण लोक म्हणाले, "साहेब, गेल्या दहा वर्षांत अशी कोणतीच बस सुटलेली नाही. तो नंबर असलेली गाडी दहा वर्षांपूर्वीच दरीत कोसळली होती." अमरला उमगलं, रोज दिसणारी बस म्हणजे मेलेल्या प्रवाशांची छाया. ती प्रवासी जिवंत माणसांना खेचून घेण्यासाठी प्रत्येक रात्री सुटत असे. काउंटरवर दिसणारं फुल बुकिंग म्हणजे त्या भुताटकी बसने आधीच ठरवलेली यादी होती. तो तिकीट अमरने जपून ठेवला. ते पुरावा म्हणून देण्याचा प्रयत्न केला, पण तिकीट दुसऱ्या दिवशी राखेत बदललं होतं. आजही वडगावच्या लोकांनी साडेअकरानंतर घाटाकडे जाणं टाळलेलं आहे. तिकीट काउंटरवर फुल बुकिंग दिसलं की सगळ्यांचे डोळे पांढरेशुभ्र होतात. कारण कुणालाही माहीत आहे, गायब झालेली बस अजूनही सुटते आणि जे प्रवासी त्यात चढतात ते कधीच परत येत नाहीत. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.